सांगली लोकसभेचे उमेदवार ओबीसी नेते प्रकाश रेंडगे यांच्या गाडीवर आज सकाळी काळीशाही ओतून चपलांचा हार घातल्याची खळबळजनक घटना घडली आहे त्याचबरोबर या गाडीवर धमकीचे पत्रही चिटकवण्यात आलेले आहे मराठ्यांच्या नादी लागू नका असे धमकवण्यात आले आहे त्याबद्दल माजी आमदार प्रकाश शेंडगे यांनी तीव्र निषेध व्यक्त केला आहे या प्रकरणी विश्रामबाग पोलिसांनी पंचनामा करून तो चपलांचा हार जप्त केला आहे व पुढील तपास सुरू केला आहे काल महाकाळ तालुक्यातील खरशिंग गावातील मराठा कार्यकर्त्यांनी प्रकाश शेंडगे यांना प्रचार करण्यासाठी मज्जाव केला होता त्या पार्श्वभूमीवर आजची घटना घडली असल्याचा आरोप प्रकाश शेंडगे यांनी केला आहे बाईट प्रकाश शेंडगे काल खरशिंग गावामध्ये आमचे कार्यकर्ते ज्यावेळी प्रचारंचं साहित्य गावात वाटप करत असताना त्या ठिकाणी खरशिंग गाव हे मराठा बहुल असल्यामुळे तिथले जे कार्यकर्ते आहेत त्यांनी त्यांना मंजाव केला आणि त्यांनी त्यांना स्पष्टपणे सांगितले की मराठा समाजाच्या आरक्षणाला प्रकाश राना शेर्गेने विरोध केलेला आहे त्यामुळे आम्ही तुम्हाला हे प्रचार साहित्य वाटू देणार नाही प्रकाश राणा शेळगेला मराठा समाजाची मतं मागण्याचा अधिकारच नाही आहे अशा प्रकारे वाद त्या ठिकाणी झाला त्या ठिकाणी वातावरण जो तंगही झालं बरीच बाचाबाची झाली त्यानंतर तिथल्या काही स्थानिक नागरिकांनी त्यात मध्यस्थी करून त्यांना परत आमच्या कार्यकर्त्यांना परत पाठवण्यात आलं आणि त्यावेळी आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलं की प्रकाशरानाथ शेडगेने कधीही मराठा आरक्षण विरोध केलेला नाही आणि मी सुद्धा मराठा आरक्षणला जो आहे तो विरोध कुठल्या आरक्षणाला विरोध केला आहे तर जे झरांगेने जी मागणी केली की सत्तावन्न लाख कुटुंबी दाखले घेऊन त्या ठिकाणी सगळ्या स्वयंबाचं जी आर काढून सरसकट सगळ्या मराठा समाजाला ओबीसीत आरक्षण द्यावं आणि ह्या गोरगरीबांच्या पावणे चारशे जमातीचं आरक्षण ता काढून घेण्यात यावं ह्या मागणीला आम्ही विरोध केलेला आहे तो विरोध आमचा कालही आहे आजही आहे उद्याही आहे कालची घटना घडल्यानंतर आज सकाळी त्याचं परत त्याचं दुसरी घटना जी आहे पाठी सहाच्या सुमारास माझ्या मते माझ्या गाडीवरती त्या ठिकाणी काही समाज नाही त्या ठिकाणी काही शाही फेटलेली आहे चपलाचा हार त्या ठिकाणी माझ्या गाडीला घाला घालण्यात आलेला आहे त्याचप्रमाणे त्या ठिकाणी धमकीचं सुद्धा त्या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे त्यामध्ये अशी धमकी देण्यात आलेली आहे की आम्ही छगन भुजबळ साहेबांना आम्ही निवडणुकीत माघार घेण्यास भाग पाडलेला आहे तुम्हीसुद्धा या निवडणुकीतून माघार घेतली गेली पाहिजे माळी आणि माळ्यांनी आणि धनगरांनी महाराष्ट्राच्या नादा लागू नये त्याचप्रमाणे या ठिकाणी जर तुम्ही माघार नाही घेतली तर आम्ही तुम्हाला महाराष्ट्रात आम्ही फिरू देणार नाही आणि त्याचप्रमाणे जे आता चपलाचे हार जे आहेत ते आम्ही गाडीला घातले त्या तुम्हाला घालू त्यातून जे काळ आम्ही तुमच्या गाडीला घातलेला आहे ते आम्ही तुम्हाला फासू अशा प्रकारे धमकी जी आहे त्या ठिकाणी मला दिलेली आहे या धमकीचा ह्या सगळ्या वृत्त्याचा जो आहे मी जाहीर निषेध करतो आणि ह्याची तक्रार जी आहे ती मी निवड निवडणूक आयोगाकडे आणि रिस्त पोलिसांमध्ये जी आहे तक्रार करणार आहोत आम्ही अकरा वाजता आमच्या काळाकडे बैठक बोललेली आहे त्याच्यामध्ये आम्ही पुढील भूमिका जी आहे ते आम्ही जाहीर केल